सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एकच चर्चा जोरात आहे, भाजपमधील होत असलेले धडाधड पक्षप्रवेश. सांगलीपासून ते dhule, nashik पर्यंत Congress असो व ठाकरे गट, सर्वच पक्षांचे बडे नेते मोठ्या प्रमाणावर भाजपमध्ये सामील होत आहेत. हे फक्त नेत्यांचे प्रवेश नाही, तर भाजपने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आखलेली महत्त्वाकांक्षी रणनीती देखील आहे. हे राजकीय बदल महाराष्ट्राच्या राजकीय नकाशात मोठी हालचाल घडवून आणत आहेत. dhule, nashik, सांगली प्रत्येक भागात भाजपने आपली घोडदौड सुरू ठेवत विरोधकांचे बालेकिल्ले खिळखिळे केले आहेत. चला तर मग पाहूया नेमकं कोण कोण सामील झाले, त्यामागचं कारण काय आणि या प्रवेशांचा आगामी निवडणुकांवर काय परिणाम होणार आहे. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर नेमकं कोण कोण भाजपमध्ये आलंय? धुळेचे माजी Congress आमदार कुणाल पाटील, nashikचे apurva hire, ठाकरे गटाचे माजी उपनेते sudhakar badgujar, सांगलीतील Congress नेत्या jayashree patil हे सर्व नेते नुकतेच भाजपमध्ये दाखल झाले आहेत. त्यांच्यासोबत अनेक स्थानिक पदाधिकारी, नगरसेवक आणि कार्यकर्तेही भाजपमध्ये सामील होत आहेत. राज्यात विविध ठिकाणी विरोधी पक्षातील नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश सुरू आहे. तर चला पाहूया एक एक करून. jayashree patil. सांगलीतील jayashree patil या माजी मुख्यमंत्री स्व वसंत दादा पाटलांच्या नातसून असून जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष आहेत. Congress नेतृत्वाकडून होत असलेल्या दुर्लक्षामुळे आणि सहकारी बँकेच्या अनियमित कर्ज प्रमाणातून उद्भवलेल्या राजकीय संघटनांमुळे त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यामुळे सांगली जिल्ह्यात भाजपच्या बळात लक्षणीय वाढ झाली आहे. विशेष म्हणजे वसंतदादांच्या गावात भाजपला कमळ फुलवण्याची संधी पहिल्यांदाच मिळत आहे. sudhakar badgujar. nashikमधील sudhakar badgujar हे ठाकरे गटाचे प्रभावशाली नेते होते. पूर्वी शिवसेनेचे उपनेते आणि संजय राऊत यांचे निकटवर्तीय समजले जाणारे बडगुजर यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या भाजप प्रवेशामुळे nashikमधील ठाकरे गटाला मोठा धक्का बसला असून अनेक कार्यकर्तेही त्यांच्यासोबत गेले आहेत. मात्र त्यांच्यावर दाऊदशी संबंध असल्याचे आरोप झाले होते आणि स्थानिक नेतृत्वाला डावलून पक्षात घेतल्यामुळे भाजपमध्ये अंतर्गत नाराजी देखील पाहायला मिळालेली आहे. कुणाल पाटील. धुळेचे माजी आमदार कुणाल पाटील हे Congress मधील जुने आणि प्रभावशाली नेते आहेत. तीन पिढ्यांचा Congress वारसा असलेले आणि राहुल गांधींचे निकटवर्तीय समजले जाणारे कुणाल पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मुंबईत एक जुलै रोजी चंद्रशेखर बावनकुळे आणि रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थित त्यांचा पक्षप्रवेश पार पडला. त्यांच्या आगमनामुळे dhule जिल्ह्यात भाजपला मोठा राजकीय बळ मिळणार आहे. apurva hire. nashikचे माजी सैनिक आमदार apurva hire यांचा भाजप प्रवेश गेल्या काही दिवसांपासून चर्चेचा विषय होता. राष्ट्रवादी Congress चे माजी प्रदेश उपाध्यक्ष असलेल्या डॉक्टर हिरे यांनी दोन जुलै रोजी शेकडो समर्थकांसह भाजपच्या मुंबई कार्यालयात प्रवेश केला. भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या समोर हा प्रवेश पार पडला.
प्रवीण माने. पुण्यातून देखील महत्वाची हालचाल झाली. पवार काका पुतण्यांना धक्का देत इंदापूरचे माजी सभापती प्रवीण माने भाजपमध्ये दाखल झाले आहेत. ते सोनाई उद्योग समूहाचे संचालक असून त्यांच्या प्रवेशामुळे भाजपला इंदापूर तालुक्यात आणि बारामती लोकसभा मतदारसंघात नवी ऊर्जा मिळालेली आहे. हर्षवर्धन पाटील यांनी भाजप सोडल्यानंतर निर्माण झालेली पोकळी माने यांच्या येण्याने भरून निघणार आहे. याचबरोबर राजू शेट्टी यांचे जवळचे सहकारी सावकार मादनाईक यांचाही भाजपमध्ये प्रवेश झाला आहे. या पक्ष प्रवेशाचं राजकारण, भाजपची महापालिका रणनीती पाहूया. या सर्व पक्ष प्रवेशांमागे भाजपची एक ठाम रणनीती दिसून येत आहे. स्थानिक पातळीवरील प्रभावशाली नेत्यांना पक्षात आणून आगामी महापालिका निवडणुकांपूर्वी आपलं नेटवर्क मजबूत करणं. dhule, nashik, सांगली यांसारख्या संवेदनशील आणि राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाच्या भागांमध्ये भाजपने आपली पाळमुळे घट्ट करण्याचा स्पष्ट प्रयत्न केला आहे. त्यामुळे Congress, ठाकरे गट आणि राष्ट्रवादीमध्ये संभ्रम आणि अस्वस्थता निर्माण झाली आहे. पण ही अस्वस्थता भाजप कार्यकर्त्यांमध्येही दिसून येत आहे. मात्र या प्रवेशामुळे भाजपमध्ये सगळं सुरळीत आहे असंही नाही. मूळ कार्यकर्त्यांमध्ये नाराजगीचं वातावरण आहे. कार्यकर्ते अनेक वर्षे Congress, शिवसेना, राष्ट्रवादी विरोधात लढले, त्यांनी प्रचार केला, त्यांच्याच विरोधकांना पक्षात सामावून घेणं हे त्यांच्या आत्मसन्मानाला धक्का देणार आहे. nashikमध्ये तर भाजप आमदार सीमा हिरे यांनी sudhakar badgujar यांच्या प्रवेशाला थेट विरोध दर्शवला होता. यामुळे भाजपमध्ये अंतर्गत गटबाजी वाढण्याची चिन्ह दिसत आहेत. संख्यावाढ महत्वाची, पण निष्ठा टिकवणं अधिक महत्वाचं आहे. या धडाधड पक्ष प्रवेशांमुळे भाजपची महापालिका निवडणुकांसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठीची रणनीती अधिक स्पष्ट झाली आहे. विरोधी नेत्यांना सामावून घेऊन पक्ष संख्याबळ वाढवत असलं तरी या प्रवासात मूळ कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास आणि निष्ठा टिकवणं हे भाजप नेतृत्वासाठी मोठं आव्हान ठरणार आहे. सत्ता संख्येने मिळते, पण टिकते ती कार्यकर्त्यांच्या पाठबळावर. हे राजकारणात सर्वांनी लक्षात ठेवायला हवं. तुम्हाला काय वाटतं, भाजपने केलेले हे पक्षप्रवेश कितपत योग्य आहेत? यामुळे पक्ष बळकट होईल की अंतर्गत गटबाजी वाढेल? तुमचं मत खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.